नमस्कार मित्रांनो, तर आज मी नेहमीप्रमाणे कुठं कधी व्हिडिओ केला तरी एकच सांगतो, मी आलोय कोल्हापूरला आणि आज पण कोल्हापूरला झालोय. कारण असं होतं की आता लग्न वगैरे आमचं झालेलं आहे आणि जबाबदाऱ्या पडल्यात, त्यामुळं कसं आहे मेव्हण्याचं लग्न आहे, मग म्हटलं जाऊयात आता लग्नाला. आम्ही चाललोय खुपिरेला लग्नाला. त्याच्या अगोदर मी आलो होतो बेल्याला. हे रणजित दादा तुम्हाला माहितीच आहेत. मग आता आम्ही दोघं चाललोय पहिला. आता ह्यांना म्हटलं तुम्ही पण चला, ह्यांनाही पत्रिका आलेली आहे. पण विशेषतः ह्यांनी येण्याचं कारण काय,
नो कमेंट्स.
यांच्या लग्नाचं चालू आहे, म्हटलं चला. आणि बऱ्यापैकी आहे का नाही असंच सगळीकडे घडत असतं की बाबा ज्या कुठल्या मुलाचं लग्न आहे, लग्नासाठी म्हणजे मुली वगैरे बघायचं चालू असतं, अशी मुलं आवर्जून आहेत का नाही आपल्या पाहुण्या रावळ्यांच्या लग्नात जातातच.
बड़ा हरामी हो बेटा.
आता कसं आम आमची जबाबदारी आमच्या भावाचं पण झालं पाहिजे.
बरोबर आहे.
दुष्काळात तेरावा महिना म्हणायचं काम आहे. लग्नाला चाललंय आणि बटन तोडून घेतलंय बोंबलाला. आता लग्न लग्नाचं राहिलेलं आंबा आता आम्ही टेलर हुडका लागलोय. आता इथं इथं मावशी तर दिसली टेलर, बघा बघा इथं. आता हे लग्नाच्या दिवसाची असली तुम्ही ही परिस्थिती आहे. हो इकडं बघा तर किती मिनिटं. हो ना, हे आमचा भावी नवरदेव असा काय परिस्थिती आहे. अहो काय आता बरं लग्नात चाललोय आम्ही, एका लग्नात चाललोय एका, म्हटलं चला बघूयात. हा पाहुण्या जरी बटणं तुटली यांची, बघा असा नवरदेव मिळणार नाही. सगळे काम करतोय घरातलं,
माझा घालायचाच नाही, मी लग्नाला येत नाही.
सगळी काम.
काय करा? कोल्हापूरचं सौंदर्य बघा काय जबरदस्त आहे. बघाल तिकडे सगळीकडे हिरवागार परिसर आहे. हे उन्हाळ्यातली ही कंडिशन आहे. उन्हाळ्याच्या दिवसात आम्ही पाठ ठरलेली आहे. या पाण्याची किंमत खरं शेतकऱ्याला माहिती आहे बरं का. हा सूर्यफूल कसं आहे, पिवळं सोनं. तेव्हा नदी जाईल.
रणजित दादा काय सांगणार मग तुम्हाला तुमच्या जिल्ह्याबद्दल?
जगात भारी आम्ही कोल्हापुरी, बस ब्रँड is brand.
एकुलता एक आहे, पाच सहा एकर बागायत आहे, कष्टाळू पोरगा आहे, निर्व्यसनी आहे. बघा एखादी चांगली मुलगी आता आम्ही तर जाऊन बघणारच आहे, पण असेल कोणी तरी माझ्याशी संपर्क नक्की साधा. मुलाची गॅरंटी मी देतो, आम्ही एक नंबर मुलगा, काय विषय नाही. बघा कसंही आपलं असेल कुठली कष्ट म्हणजे
कुठली कुठली
चांगल्या घरातली मुलगी असावी, भावाला सांभाळून घेणारी असावी, गुरु समाजातली आमच्या असावी, बाकी काय नाही. चारी बाजूने जरी बघितलं तरी पण सगळं कसं आहे बघा, हिरवळच आहे. आमची गाडी रणजित दादा येणारे जाणारे लोक बघून चालले आयला ह्या माणसाला कुठं तर बघितलंय, ह्या माणसाला कुठं तर बघितलंय, थांबून थांबून बघतात. आतमध्ये आम्ही जेव्हा आलो कार्यालयामध्ये, सिंगर म्हणजे गाणे म्हणत होते, इथं लाईव्ह सिंगिंग चालू आहे, एवढं जबरदस्त आवाज होता. म्हणलं बघूया, तर जो लेडीचा आवाज आहे तो श्रेया घोषाल सारखा आवाज होता, बरोबर का नाही?
खराय खराय.
आता तुम्हाला एक मजा दाखवतो, थांबा, अजून चालू झालेलं नाही, सॉन्ग चालू होते मग दाखवतो तुम्हाला. जबरदस्त सिंगिंग चालू आहे. रणजित होईल होईल, लय विचार करू नका, आज ना उद्या होईल. अजून लय पन्नास पर्यंत हार मानायची नाही आपण.
अपेक्षा आहे, अपेक्षा आहे.
हे आमचे मेवणे आहेत गौरव राशिवडेचे. रणजितचं चालू आहे बघायचं. हा
लवकरच.
आता लग्नात महत्वाच्या गोष्टी काय दोन असतात, एक म्हणजे अक्षदा, दुसरं म्हणजे जेवण. तेव्हा ही सगळी गँग आहे. यो मेवणा लवकर आवरून टाका, तुमच्या पण जेवणाचं पाहिजे आम्हाला लग्नाचं.
तुम्हाला माझं लगीन पाहिजे आहे का तुम्हाला जेवाय पाहिजे ते सांगा.
दोन्ही गोष्टी महत्वाच्या आहेत रणजित दादा.